गौराई आली सोनपावलांनी असं म्हणत सर्वत्र लाडक्या गौराईचं आगमन काल झालंय. 3 दिवसाची माहेरवासीण म्हणून गौराईचं स्वागत करण्यासाठी महिला वर्गात उत्साह दिसून आला. गौराईचं आगमन हा क्षण मांगल्याचा उत्सव म्हणून साजरा करण्याची परंपरा. रविवारपासून 3 दिवस गौरी गणपतीचा उत्सव चालणार आहे. चैतन्याच्या सोनपावलांची सुखसमृद्धी घेऊन मंगलमय वातावरणात चैतन्य घेऊन येणाऱ्या महालक्ष्मी गौरीच्या स्वागतासाठी संपूर्ण घर आतुरतेनं वाट पाहत होत असतं. गौरीची स्थापना ही घराण्याच्या परंपरेनुसार वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते. गणेश चतुर्थीमध्ये गणपती बाप्पा इतकेच गौरीच्या आगमनाला महत्त्व दिलं जातं. माहेरवासीण म्हणून समजलं जाणाऱ्या गौरीचे थाटामाटात आगमन होते. या उत्सवात श्री गणेशा म्हणजेच गौरीसमोर आरास करण्यात येते. गौरीला नटून थटून मनोभावे पूजन केले जाते. नव्या साड्या, अंगभर दागिने, नाकात नथनी, मंगळसूत्र, कंबरपट्टा, राणीहार आदींसह दिवाळीप्रमाणे लाडू, करंजी, चकल्या, चिवडा, शंकरपाळे, पेढे, बर्फी, मिष्टान्न, पुरणपोळी सहित पक्वानांचं भरलेलं भोजनाचं ताट, विविध प्रकारची मिठाई, श्रीफळ, फळे आणि विवाहित स्त्रीनं भरलेली ओटी अशा पारंपरिक थाटात गौरीचं पूजन करण्यासाठी स्त्रीवर्गाची लगबग दिसून आली. गौराई बसवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आढळतात. काही ठिकाणी गौरी पाटावर मुखवटे तर काही उभ्या राहिलेल्या रूपातील महालक्ष्मी आढळतात. यासाठी लाकडी, लोखंडी धातूंचा उभे राहण्यासाठी वापर केला जातो. तर काही ठिकाणी बिनहाताच्या किंवा खड्याच्या गौरी विराजमान होतात. तसेच दोन्ही गौरींच्या मध्ये बाळ ठेवण्याची प्रथा आहे. गहू, तांदूळ यांचा राशी मांडतात. गौरी गणपतीचा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रविवारी गौरीचं आगमन होऊन मंगळवारी नैवेद्य दाखवून गणपतीचं विसर्जन केलं जाईल. निर्भिड ज्योत न्यूजसाठी रणजित गुंजाळ, निफाड.